नमस्कार, मी नरसिंग भोरे, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ न्यूज चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. होळी साजरी करण्याच्या मागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूच्या उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. ह्या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला फक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या त्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणातील लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितलं होतं की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतःच जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्साह साजरा केला आणि त्या दिवशी होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्साहात साजरा करू लागले. होळी कशी साजरी करतात? होळीच्या आधीच्या रात्री लोक लाकडी ढीग गोळा करतात आणि त्यावर होलिका पेटवतात. दुसऱ्या दिवशी लोक रंग, पाणी आणि गुलाल वापरून एकमेकांना रंग लावतात. होळीच्या सणाला मिठाई बनवणे आणि वाटणे हा महत्त्वाचा भाग आहे. होळीच्या दिवसात लोक गाणी गातात, नाचतात आणि आनंद साजरा करतात. होळी हा भारतातील आणि जगभरातील हिंदू समुदायात मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा एक सुंदर आणि आनंददायी सण आहे. धुलिवंदनाच्या निमित्ताने आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा तालुक्यातील मोहाडी व वरसाडा तांडा येथील बंजारा बांधवासोबत धुलिवंदन मोठा उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी बंजारा बांधवांनी आमदार किशोरआप्पा पाटील यांचा सत्कार केला. तालुका माझा न्यूज संपादक बंडू केशव सोनार उपस्थित होते. संवाददाता श्री नरसिंग भुरे, कॅमेरामन सुनील माळी, कॅमेरामन क्षमाकांत महाजन, एडिटर संदीप पाटील, बातमीदार श्री गणेश शिंदे. नमस्कार, धन्यवाद.